नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी भन्नाट टिप्स. पहिली आहे स्वयंपाक सुरू करण्याआधीची तयारी. ओठा स्वच्छ आणि रिकामा करूनच काम सुरू करा. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, भाजी कापण्याची साधनं, भांडी सगळं अगोदर एका ट्रेमध्ये नीट ठेवा. यामुळे कामाच्या वेळी पसारा पसरत नाही. मध्येच शोधाशोध झाली की ओठ्यावर गरज नसलेली भांडी, मसाले विस्कळतात. तर थोडीशी पूर्वतयारी केली की ओटा स्वच्छ आणि व्यवस्थित दिसतो. दुसरी टीप आहे भाजी कापताना पसारा होऊ नये यासाठी. तर भाजी नेहमी मोठ्या प्लेट किंवा ट्रेमध्ये कापा. कापलेली भाजी लगेचच वेगळ्या भांड्यात काढून ठेवा. ओठ्यावर तुकडे पसरून ठेवले तर काम झाल्यावरती दुप्पट साफसफाई करावी लागते. प्लेट वापरली की भाजीचे तुकडे नीट एका जागी राहतात आणि ओठा स्वच्छ राहतो. तर तिसरी टीप आहे मसाले वापरण्याची सोपी युक्ती म्हणजे मसाले थेट डब्यातून न घेता एका छोट्या मसाल्याच्या ट्रेमध्ये ठेवा. स्वयंपाक करताना फक्त ती ट्रे जवळ ठेवा आणि काम झालं की परत ठेवा. यामुळे मसाल्यांचा चुरा ओठ्यावरती विस्कळत नाही. थोडं जरी सांडलं तरी ते एका ट्रेमध्येच राहील. एका छोटासा उपाय तुमचं काम खूप सोपं करतं. चौथी टीप आहे काम झालं तसं पुसा हा नियम. तर ओठ्यावर भाजीचे तुकडे, मसाले किंवा पाणी सांडलं की लगेचच पुसा. शेवटी करू म्हणून थांबलात तर डाग कोरडे होतात आणि स्वच्छ करणं कठीण होतं. ओठ्यावरती नेहमी एक छोटा कोरडा आणि एक ओली टॉवेल कपडा ठेवा. जेवढं काम ताजं पुसलाल तेवढा ओठा चकचकीत दिसतो. पाचवी टीप आहे शेवटीची स्वच्छता ओठा चमकवण्यासाठी. तर स्वयंपाक झाल्यावरती ओठा कोमट पाण्यात पिळलेल्या कपड्याने नीट पुसून घ्या. डाग हटवण्यासाठी विनेगर, लिंबाचा रस किंवा थोडंसं मीठ पाणी वापरा. शेवटी कोरड्या कपड्याने नीट पुसून काढा ओटा. ओठा एकदम चमचमीत दिसतो, चकचकीत दिसतो आणि दुसऱ्या वेळेच्या स्वयंपाकासाठी देखील तो तयार होतो. सहावी टीप आहे भांडी ओट्यावर रचू नका. स्वयंपाक करताना वापरलेली भांडी थेट सिंकमध्ये ठेवा. ओठ्यावरती भांड्याचा ढीग केला की पसारा वाढतो. ओठा लहान असेल तर काम करायलाही त्रास होतो. जिथे भांडी धुतली जातात तिथेच ठेवा हा नियम अंगीकार करा. यामुळे ओठा नेहमी स्वच्छ दिसतो.
सातवी टीप आहे झाकण वापरण्याची खास ट्रिक. तर भाजी शिजवताना किंवा डाळ तांदूळ उकळताना झाकण वापरा. झाकण नसेल तर उकळताना पाणी उडून ओठावरती ते पडतं. हा पसारा पुसायला जास्त वेळ जातो. झाकण वापरले की वेळ वाचतो आणि ओठा देखील स्वच्छ राहतो. आजी नेहमी म्हणते, झाकण ठेवलं म्हणजे ओठा स्वच्छ राहिला. तर आपली आठवी टीप आहे चिरलेल्या कचऱ्यासाठी वेगळं भांडं. तर भाजी कापताना साले, देठ, बिया हे थेट ओठ्यावर टाकू नका. एक छोटं भांडं किंवा पिशवी जवळ ठेवा. कापतानाच त्यात कचरा टाका. काम झालं की तो कचरा थेट कचराकुंडीत टाका. हा छोटा उपाय ओठ्यावर पसारा होण्यापासून वाचवतो. नववी टीप आहे पाणी सांडू न देण्याचा उपाय. तर भांडी धुतली किंवा भाज्या धुतल्या की पाणी नेहमी सिंकमध्येच काढा. ओठ्यावरती पाणी सांडलं तर डाग पडतात आणि ओठा चिकट होतो. भाज्या धुण्यासाठी नेहमी मोठं भांडं वापरा. पाणी सांडलं तरी लगेचच पुसून टाका. ओठा स्वच्छ कोरडा ठेवणं म्हणजे अर्धी साफसफाई आत्ताच झाली. दहावी टीप आहे ओठ्याची छोटीशी सजावट. तर ओठ्यावर नेहमी एक लहान ट्रे किंवा बिस्किट ट्रे, त्यात मीठ, मिरची, चमचे वगैरे ठेवा. सगळं एका ठिकाणी ठेवलं की ओठा पसारा मुक्त दिसतो. जिथे वस्तू विस्कटलेल्या दिसतात तेथे जास्त घाण वाटते. ओठा नीटनेटका दिसला की काम करायलाही उत्साह येतो. स्वच्छता म्हणजे फक्त पुसणं नाही, तर नीटनेटकेपणा आहे हे लक्षात ठेवा. 11वी टीप आहे ओठ्यावर नेहमी पांघरून ठेवा, म्हणजेच मॅट. तर ओठ्यावरती पातळ प्लास्टिक रबर मॅट पसरवून ठेवा. भाजी कापताना, मसाले काढताना सांडलं लगेचच मॅटवरती ते जमा होतं. मॅट धुवून काढणं सोपं असतं ओठा डाग होण्यापेक्षा. तर हा उपाय ओठ्याचं सौंदर्य टिकवतो आणि साफसफाई करायला सोपं करतो. 12वी टीप आहे चमचा, पळी ठेवण्याचा उपाय. तर भाजी ढवळलेली पळी किंवा चमचा थेट ओट्यावरती ठेवू नका. ओठ्यावरती ठेवला की रस, तेल सांडून डाग पडतात. त्यासाठी नेहमी एक छोटं ताट किंवा स्टँड ठेवा. त्यात पळी ठेवली की ओटा नेहमी कोरडा व स्वच्छ राहतो. 13वी टीप आहे स्वयंपाक करताना एका कपडा हाताशी ठेवा. तर स्वयंपाक करताना एक छोटंसं कोरडं आणि एक ओली रुमालसारखी टॉवेल ठेवा. जरा काही सांडलं की लगेचच पुसता येतं. हा सवयीचा भाग झाला की शेवटी खूप कमी वेळ साफसफाईसाठी लागतो. आजी म्हणते, काम झाल्यावर पुसण्यापेक्षा काम करतानाच पुसलं की सोपं जातं.
14वी टीप आहे ओठ्याला सुगंध आणण्याचा घरगुती उपाय. ओठा स्वच्छ केल्यावर लिंबाच्या रसात थोडं मीठ टाकून तो पुसा. डागही जातात आणि छान सुगंधही राहतो. कधीकधी व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रणही वापरू शकता. यामुळे ओठा नेहमी टवटवीत व स्वच्छ दिसतो. तर आपली शेवटची 15वी टीप आहे वेळेवर साफसफाईचा नियम. स्वयंपाक करून झाल्यावर आता थकलो, नंतर करतो असं म्हणणं टाळा. ओठा लगेचच पुसलात तर स्वच्छ होतो. तसंच भांड्यांचा डोंगरही जमा होत नाही. वेळेवर केलेली साफसफाई म्हणजे किचनचा अर्धा पसारा कमी झालाच. अशी छोटीशी सवय तुमचं रोजचं काम हलकं करते. तर अशा पद्धतीने आपण पाहिले की किचन ओठावरती जास्त पसारा न करता किचन ओटा नेहमी स्वच्छ ठेवून आपण कसं काम करू शकतो. तर अशा काही छोट्याशा टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्यात तर तुमचा किचन ओटा नेहमीच स्वच्छ राहील. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.